नमस्कार सर्वांना, संतोषीज रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज तुम्हाला सिमला मिरचीची बेसन पीठ घालून कोरडी भाजी करून दाखवणार आहे. मी अशा प्रका प्रकारे भाजी केलेली होती, बघू शकता. चला तर रेसिपीला सुरुवात करते. मी सिमला मिरची धुवून स्वच्छ कापून घेतलेली आहे. आता तेल तेलामध्ये जिरे, मोहरी, हळद, थोडासा हिंग टाकला आहे मी आणि चिरून घेतलेली सिमला मिरची टाकली. अशा प्रकारे बारीक सिमला मिरची कापायची. परतून घेतल्यानंतर थोडंसं झाकण ठेवायचं. अशी छान भाजू परतू द्यायची त्याला. सिमला मिरची छान मऊ झाल्यानंतर मीठ टाकून घेतलं आहे. मीठ टाकून थोडं परतवायचं. डब्यासाठी किंवा तोंडी लावण्यासाठी अशी खूप छान झटपट तयार होते अशी सिमला मिरची. मी इथे लाल तिखट टाकून घेतलं आहे. सिमला मिरची तिखट नसते, त्यामुळं आपण तिखट आपल्या आवडीनुसार टाकू शकता. तिखट आणि कोथिंबीर टाकल्यानंतर छान परतून घ्यायचं. बघू शकता तेल सुटलेलं आहे थोडं मिरचींना. यात आता मी एक वाटी बेसन पीठ घालून घेतलं आहे. बेसन पीठ आपण कमी जास्त करू शकतो आवडीनुसार. आणि बेसन पीठ टाकल्यानंतर थोडं छान परतू द्यायचं, वास येऊस तर थोडा. परतल्याच्यानंतर मी थोडंसं पाणी टाकलं आहे, थोडंसं टाकायचं किंचित आणि वाफ येऊ द्यायची. छान मोकळ्या होतात मग. बघा की छान सुटसुटीत मोकळी भाजी झालेली आहे. अशा प्रकारे भाजी नक्की करून बघा. सिमला मिरचीची झटपट तयार होते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.